1 रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. येत्या मंगळवारी या 15 जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणारा पीक विम्याचे पैसे, ज्यांचा क्लेम अप्रूव्ड आहे अशाच शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 1522 कोटींचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या शासनाला तात्काळ त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्रातील एकूण 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आलेला आहे. शेतकऱ्यांची यादीही आपल्याकडे आलेली आहे. सोबतच जे काय पात्र 15 जिल्हे आहेत त्याची यादीही आपल्याकडे त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. याचबद्दल आपण सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पोट खराब आणि बोगस पीक विमा भरला आहे अशा शेतकऱ्यांचं संपूर्ण क्लेम त्या ठिकाणी रद्द केले जाणार आहेत. याबाबतही सविस्तर अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बऱ्याच दिवसापासून विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून म्हणजे 10 ते 12 दिवसापासून शेतकरी प्रत्येक दिवशी पीक विमा आपल्या खात्यामध्ये क्रेडिट होईल याची वाट त्या ठिकाणी पाहत आहे. आणि या अनुषंगाने आपण पाहिलं होतं की निधी कशा प्रकारे त्या ठिकाणी वितरित केला जात आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी वितरित झाला आहे, तो कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे, याचं पीक विम्याचे जे काही वितरण आहे त्याची माहिती आपण त्या ठिकाणी यापूर्वी घेतलेली आहे. पण आता आपल्याला त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमेंट येत आहेत की आपल्या जिल्ह्याचं वितरण नेमकं त्या ठिकाणी झालेलं नाही आणि जर होणार जर असेल तर नेमकी किती तारखेला होणार आहे. बऱ्याच साऱ्या समस्या त्या ठिकाणी आल्या होत्या. याच्यामध्ये मंथ एंडसुद्धा होता, मार्च एंडसुद्धा होता, त्यानंतर लगेच त्या ठिकाणी सुट्ट्यासुद्धा होत्या आणि जी काही पीक विम्याची आकडेवारी आहे त्याच्याबद्दल पण थोडी तफावत त्या ठिकाणी चालू होते. आता एकेका जिल्ह्याचं पीक विमा वितरण त्या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेलं आहे. सुरुवातीला यवतमाळपासून वितरण सुरू झालं, त्याच्यानंतर लातूरमध्ये झालं, आता मोठ्या प्रमाणामध्ये परभणीमध्ये सुद्धा वितरण त्या ठिकाणी सुरू आहे. आणि मोठ्या प्रतीक्षेत त्या ठिकाणी असलेला जो काही हिंगोली जिल्हा आहे किंवा नांदेड जिल्हा आहे, ह्या 3 जिल्ह्यांसाठी अगोदर त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना निघाली होती. मग अर्थात त्यांचा जो काही मिड टर्मचा पीक विमा आहे त्याची अधिसूचना त्या ठिकाणी काढण्यात आली होती आणि ती जी रक्कम आहे ती अतिशय कमी त्यांच्या खात्यावरती आता अग्रिमची त्या ठिकाणी क्रेडिट करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर दुसरा मोठा प्रतीक्षेचा हा जो काही जिल्हा होता तो म्हणजे बीड आणि संभाजीनगर. याच्यानंतर जो काय होता तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिवमध्ये सुद्धा हे पीक विम्याचं वितरण झालेलं आहे. अगदी काल परवा 6206 रुपये प्रति हेक्टर एवढं जे काय पीक विम्याचं वितरण आहे ते त्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याच्यानंतर आपण अपडेट पाहिलं होतं ते म्हणजे धुळे जिल्ह्याचं. आपण यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं की धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आता धुळेनंतर जर येतो तो म्हणजे जळगाव. आता जळगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. वैयक्तिकरित्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, पण ते क्लेमसुद्धा अजूनही त्या ठिकाणी अवेटेड दाखवत आहे.
याच्यानंतर नाशिक आणि अहिल्यानगर, आता नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये सुद्धा कॅल्क्युलेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झाली आहे. लवकरात लवकर तीही प्रक्रिया सुरू होईल आणि त्यांचंही त्या ठिकाणी वाटप हे त्या ठिकाणी चालू होऊन जाईल. आता याच्यामध्ये सर्वात हिटलिस्टवरती 2 जिल्हे आहेत, ते म्हणजे सोलापूर आणि परभणी. आता ह्या 2 जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त पॉलिसी त्या ठिकाणी रिजेक्ट झालेल्या आहेत. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की ऐन टायमाला आमच्या पॉलिसी रिजेक्ट का केल्या, यांचं नेमकं कारण काय आहे? तर याची सुरुवातीला 2 कारणं आहे. याचं पहिलं कारण म्हणजे कांद्याचा जो काही पीक विमा आहे त्याच्या बोगस पॉलिसी त्या ठिकाणी भरण्यात आल्या होता, जास्त क्षेत्र त्या ठिकाणी पीक पाणीला दाखवण्यात आलं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी जे काय आहे की पोट खराबा जो काय आहे त्या क्षेत्रावरती सुद्धा या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा भरला होता. आता एक गुंठा जरी पोट खराबाच्या क्षेत्रावरती विमा भरलेला असला तरीसुद्धा ही पॉलिसी त्या ठिकाणी सरसकट बाद केलेली आहे. अशा मोठ्या प्रमाणावरती ज्या काय पॉलिसी आहे त्या ठिकाणी रिजेक्ट करण्यात आलेलं आहे. आता जळगाव आणि जे काही जिल्हे इतर जिल्ह्यामध्ये आता कॅल्क्युलेशन लवकरात लवकर होईल. अपेक्षा आहे की नागपूर आणि चंद्रपूरचं कॅल्क्युलेशन काही प्रमाणात त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्याबद्दल काही अपडेट आले तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यानंतर अकोल्याचं सुद्धा कॅल्क्युलेशन सुरू आहे, लवकरात लवकर देखील अकोल्याचा सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी येणार आहे. आता गेल्या बऱ्याच काही दिवसामध्ये असे अपडेट येते की अमरावतीचं त्या ठिकाणी अमरावती झालं किंवा वर्धा झालं, तिकडेसुद्धा त्या ठिकाणी आता कॅल्क्युलेशन सुरू आहे आणि ते कॅल्क्युलेशन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा पीक विमा मंजूर झालेला जो काय आहे तो तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी पडायला सुरुवात होईल. आता मित्रांनो, याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे जर आपण पाहिले म्हणजे सांगली झालं, पुणा झालं, सातारा झालं की आणि कोल्हापूर झालं, या जिल्ह्यामध्ये किंवा कोकणच्या साईडला जरी जे जिल्हे पाहिले आपण, ठाणे झालं, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये त्या ठिकाणी पीक विमा मंजूर झालेला आहे. मग ज्या शेतकऱ्यांचा जो काही वैयक्तिक क्लेम असेल किंवा ज्या शेतकऱ्यांनी नुकसान झाल्यानंतर लगेच क्लेम केला होता तो आता अवेटेड त्या ठिकाणी दाखवत आहे आणि बऱ्याचशा जे काही क्लेम आहे ते आता त्या ठिकाणी मंजूर केले जात आहेत. तर त्याच्याबद्दल आणखी कुठली अपडेट त्या ठिकाणी आली नाही, आल्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सोलापूर जिल्ह्यामधील जे काही शेतकरी होते त्यांनी जे काही वैयक्तिक क्लेम केले ते सुद्धा मंजूर झालेले आहेत आणि त्याचं वितरणसुद्धा त्या ठिकाणी केलं जाईल. परंतु सध्या शेतकऱ्यांना जो काही हा विमा होतो हा पोस्ट हार्वेस्टचा त्या ठिकाणी विमा भेटत आहे. त्याच्यासाठी साधारणपणे जवळपास 1 कोटीच्या आसपासची रक्कम त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली आहे. आता जे काही अपडेट आपल्याकडे आलेले आहेत ते अपडेट त्या ठिकाणी नक्की जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर आज धुळे, नांदेड आणि धाराशिव या 3 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण व्हायला सुरू झालेलं आहे. आता जे काही अपडेट आपल्याकडे उपलब्ध होतील ते वेळोवेळी आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या जिल्ह्याला किती पीक विमा मंजूर झाला हे माहीत नसेल किंवा हे जर पाहिलं नसेल तर नक्की त्या ठिकाणी आपण व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये तो जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता नेमकं त्या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मंजूर झाला हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहे. आणि जवळपास आता मी तुम्हाला 10 ते 15 जिल्हे त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. या 10 ते 15 जिल्ह्यांचाच पीक विमा त्या ठिकाणी जो काय वाटप आता सुरू आहे आणि आता ह्या 2 दिवसाच्या सुट्ट्यानंतर हा मंगळवारी हे जे वाटप आहे हे त्या ठिकाणी रेग्युलर चालू होणार आहे. म्हणजे साधारणतः 15 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप हे रेग्युलर सुरू होणार आहे. आता नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप रेग्युलर सुरू होणार आहे ते आपण पुढे त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी न चुकता त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्याही जिल्ह्याचं वितरण याच्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे बुलढाणा. नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 144 कोटी 21 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोगांतर्गत 2 लाख रुपये असा 144 कोटी 23 लाख रुपये निधी किंवा पीक विमा या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याला आलेला आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये बघा, टोटल जो काही निधी आला आहे तो म्हणजे 60 कोटी 80 लाख रुपये एवढा त्या ठिकाणी पीक विमा भरपाई त्या ठिकाणी आलेला आहे. बघा, यानंतरचा जिल्हा जो काय आहे तो म्हणजे अकोला. याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 66 कोटी 64 लाख रुपये त्या ठिकाणी पीक विम्याचे आलेले आहे आणि ती वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर वाशिममध्ये बघा, नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 10 कोटी 74 लाख रुपये एवढा त्या ठिकाणी पीक विमा आलेला आहे आणि ती वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यानंतर यवतमाळमध्ये नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 6 कोटी 68 लाख आणि काढणी पश्चात भरपाई 22 कोटी 95 लाख रुपये असं एकूण 29 कोटी 81 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे आणि ही वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये टोटल जो काय आहे तो म्हणजे नैसर्गिक आपत्तीत 115 कोटी 18 लाख रुपये आणि काढणी पश्चात 71 लाख रुपये असं एकूण 115 कोटी 90 लाख रुपये एवढा जो काही पीक विमाची रक्कम आहे ते त्या ठिकाणी आलेली आहे आणि ती वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. यानंतर जो काही नागपूर आहे तर नागपूरमध्ये एकूण 56 कोटी 5 लाख रुपये आणि भंडारा जिल्ह्यामध्ये एकूण नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 4 लाख रुपये एवढा जो काही पीक विमा आहे तो त्या ठिकाणी आलेला आहे. बघा, आता याच्यानंतर नैसर्गिक आपत्ती अंतर्गत पुणे जिल्ह्यामध्ये 2 कोटी 89 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे. वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत 95 लाख रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे. याच्यानंतर सांगलीमध्ये बघा, नैसर्गिक आपत्ती 2 कोटी 78 लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोग 6 लाख रुपये असं एकूण 2 कोटी 85 लाख रुपयाचा पीक विमा त्या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये आलेला आहे. यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघा, नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 7 कोटी 59 लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई 1 कोटी 12 लाख रुपये असं एकूण त्या ठिकाणी 8 कोटी 71 लाख रुपये एवढा त्या पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे. याच्यानंतर जर आपण पाहिलं सातारा आणि नाशिकमध्ये एकूण त्या ठिकाणी 4 कोटी 10 लाख रुपये आणि नाशिकमध्ये 3 लाख रुपये एवढा जो पीक विमा आहे तो त्या ठिकाणी आलेला आहे. पण नाशिकचं कॅल्क्युलेशन अजून अवेटेड आहे आणि साताऱ्याचं कॅल्क्युलेशनसुद्धा अजून त्या ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळं याच्या पीक वाटपाच्या विलंबाला त्या ठिकाणी थोडा उशीर लागणार. शेतकरी मित्रांनो, हे जे जिल्हे सांगतो मी तुम्हाला, आता हे जे जिल्हा आहे याच्यामध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी वाटप झालेलं आहे किंवा वाटप त्या ठिकाणी सुरू आहे आणि कॅल्क्युलेशनसुद्धा यांचं त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पहिला जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 83 कोटी 38 लाख रुपये, पीक कापणी प्रयोगांतर्गत त्या ठिकाणी 4 कोटी 83 लाख रुपये असे एकूण 88 कोटी 21 लाख रुपये त्या ठिकाणी पीक विमा मंजूर आहे आणि ही वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सेम परिस्थिती आहे. नैसर्गिक आपत्ती 196 कोटी 95 लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई त्या ठिकाणी 66 कोटी 44 लाख रुपये अशी एकूण 263 कोटी 40 लाख रुपये पीक विमा मंजूर आहे आणि वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये बघा, सगळ्यात जास्त पीक विमा त्या ठिकाणी मंजूर आहे. याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 100 कोटी 89 लाख आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी 88 लाख आणि काढणी पश्चात प्रयोग त्या ठिकाणी 27 कोटी 77 लाख रुपये असं एकूण 426 कोटी 55 लाख रुपये. पण परभणीमध्ये मॅटर असं झालं आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे काय पीक विमा आहे तो त्या त्या ठिकाणी बोगस भरला आहे. त्याच्यामुळं यांचं कॅल्क्युलेशन हे यांचा जो काही निर्णय आहे त्या त्या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी पेंडिंग ठेवलं आहे. आता नांदेडमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर नैसर्गिक आपत्ती अंतर्गत 102 कोटी 62 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी 59 लाख रुपये, एकूण भरपाई जी काय आहे ती 357 कोटी 21 लाख रुपये एवढी जो काय पीक विमा आहे तो नांदेडला त्या ठिकाणी मंजूर झाला आहे आणि वितरणाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. आता याच्यानंतर हिंगोलीचं आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 26 कोटी 68 लाख रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी 36 लाख रुपये, अशी एकूण 181 कोटी 5 लाख रुपये पीक विमा त्या ठिकाणी मंजूर आहे आणि वितरणाची प्रक्रिया सुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. आता बीड आणि धाराशिवमध्ये जर आपण पाहिलं स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 212 कोटी 76 लाख रुपये आणि धाराशिवमध्ये त्या ठिकाणी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत 231 कोटी 5 लाख रुपयाची जी काय पीक विमा भरपाई आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे आणि ही भरपाई तुम्हाला येत्या शनिवारपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण तुमच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी येऊन जाणार. त्याच्यामुळं या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी काळजी करायची काहीच गरज नाही, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही, शासन तुमचे सगळे पैसे त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती देणार आहे.
दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर पोहोचवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ पाहत आहे, जिल्ह्याचं नाव कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.